पवार सर येणार आहेत थोड्याच वेळात. त्याच्या पहिलं तुम्हाला आपले गावचे सरपंच साहेब इंगळे साहेब आपल्याला का नाही सोयाबीन पेरते वेळेस आपण ती सोयाबीन चांगलं आहे का नाही, उगवणार आहे का नाही, बॅगचा असू द्या किंवा घरचा असू द्या, त्याविषयी आपण इंगळे साहेब आपल्याला प्रयोग करून दाखवणार आहेत. आपला असं एक कलतानी पोतं घ्यायचं आहे, 10 ओळी उभ्या आणि 10 ओळी आडव्या, असे एकूण 100 बिया, 100 बिया असं ठेवायचे आपल्याला. त्याच्यानंतर ओल्या ह्याच्यावर कलतानी पोत्यावर नंतर एका साईडला ठेवायचे, तर एक साईड आता दाखवतील तुम्हाला, एक साईड आपल्याला त्याच्यावर झापायची आहे. आणि ह्याच्यानंतर आपल्याला 3 ते 4 दिवस त्याला आपल्याला अंधारी खोलीत, म्हणजे जर सूर्यप्रकाश पण थोडा येते आणि सावली पण असते, अशा ठिकाणी हे करायचंय. आणि एक दोन दिवसाला त्याच्यावर पाणी शिंपडत राहायचं थोडं, म्हणजे ती ओलावा त्याच्यामध्ये आपल्याला हे करायचं, बनवायचं आहे. त्याच्यानंतर 3 ते 4 दिवसानंतर तुमचे किती बियाणं उगवले ह्याच्यावर सगळं तुमचं बियाणं पेरायचं शेतात का नाही पेरायचं ठरवायचं. समजा 70 बियाणं तुमचे उगवले 100 पैकी, तर ती बियाणं वापरायला चांगलं आहे, तुम्ही वापरू शकता, तुम्ही पेरू शकता. ते उगवायची ही आहे. 69 तर बिया उगवल्या तर तुम्ही 30 किलो बियाणं वापरता, तुम्ही 30.5 किलो वापरायचं. 68 उगवल्या 61 किलो वापरायचं, 31 किलो वापरायचं. जसं जसं एक एक टक्का कमी होईल तसं तसं अर्धा अर्धा किलो बियाणं आपल्या पेरणीच्या ह्याच्यामध्ये वाढवायचं. आणि समजा ही 65% 60% जर खाली आलं किंवा तिथपर्यंत आलं तर ती बियाणं वापरायचं नाही, ती बियाणं फेल बियाणं असते, ती बियाणं उगवत नाही.
बियाणं तुमचं घरचं असेल,
15 मिनिटाची ही टेस्ट आहे. 15 मिनिटात तुम्ही ही सगळं होतंय, सगळं सर सांगितल्याप्रमाणे त्याच्यावर आपण 3 ते 4 दिवसात तुम्हाला कळते. अजून पेरणीला वेळ आहे आपल्याला 20-25 तारखेपर्यंत, तर तुम्ही हे करा.
बियाणं घरचं असेल किंवा ही बॅग असेल किंवा अजून ती मार्केटमधून दुसरी कोणती बॅग आणली घरीच आणलेली असेल, या पद्धतीने पोतं भिजवून अशा 100 बिया लावायच्या अर्ध्यापर्यंत आणि हे अर्ध पोतं जे आहे साहेबांनी सांगितल्यासारखं अंदाज असं झाकून अंधाऱ्या खोलीमध्ये ठेवून द्यायचं. 4 दिवस त्याला पाणी मारायचं. चौथ्या दिवशी आपल्याला कळून जाते किती कोंब फुटले किंवा किती बिया उगवल्या.
आणि कधी पण बियाण्याची पिशवी फोडताना अशी फोडायची नाही, वरून खालून फोडायची. समजा तुमचं बियाणं जर उगवलं नाही, तुम्हाला काही कंप्लेंट करायची आहे कंपनीविषयी किंवा ह्याच्याविषयी, आणि हो हे आपलं लेबल वगैरे असतं हे जपून ठेवायचं बी वापरू होईपर्यंत. म्हणजे पेरणी झाल्यानंतर तुम्ही ही पुन्हा टाकून देऊ शकता, पण ही कधी पण बियाण्याची पिशवी खालून फोडायची, वरून फोडायची नाही, हे लक्षात ठेवा. आणि बीज प्रक्रिया सगळ्यांना माहिती आहे. बीज प्रक्रिया कोण कोण करता येईल गावामध्ये? कोणाच्या घरी बीज प्रक्रिया केली जाते?
कोणीच करत नाही.